नमस्कार शेतकरी मित्र, या ठिकाणी मेजर लगड साहेब यांच्या गोल्डन सीताफळाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आत्ता आपण या ठिकाणी यांनी पहिल्यापासून मागच्या 3 वर्षापासून Karyon टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. तर साहेब, तुम्हाला आता ह्या वर्षी काय अपेक्षा होती, किती सेटिंग व्हायला पाहिजे होतं?
सेटिंग कमीत कमी एका झाडाला 200 सीताफळाचे सेटिंग व्हायला पाहिजे होती. पण त्यापेक्षा जास्त प्रमाणात सेटिंग झाली.
म्हणजे आता जर बघितलं गणेश सर, हे तुम्ही मोजा बरं फळं, ही पुढे घ्या. बघा, ही फांदी बघा, एकच एकच फांदी आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजे एका फांदीला किती इथं 10 फळं सेटिंग आहेत आणि कळ्या पण आहेत.
आणि कळ्या लागल्या तर 10 आणि कळी पण लागली ना परत.
इथं पण बघा, इथं पण 10 ते 12 फळ आहेत. हे पहा, हे इथं पहा. तर टोटल फांद्या जवळ गणेश सर आपण मोजल्या 45 ते 50 फांद्या इथं.
पूर्ण झाडाला सुरुवात.
हो, एका फांदीला ॲव्हरेजली 5 जरी पकडलं
तस हा 5 पकडले आणि 50 जर फांद्या द्या तर 5 5 25, म्हणजे 225 ते 250 फळं या ठिकाणी सेट झालेत.
250 सेट झालेले आहेत आणि काही कळी पण निघत आहे अजून.
म्हणजे खूप उत्कृष्ट लेवलचं सेटिंग. आज 27 जुलै आहे. अशा ठिकाणी या ठिकाणी तुमचे सेटिंग मिळालेलं आहे, तर तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
आम्ही पूर्ण समाधानी येतो.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.